नमस्कार मित्रांनो, बघा आमची आजी कशाची भाजी बनवती वेगळ्या पद्धतीची सुकी भाजी.
हा,
म्हणजे कशाची इथं ही गाव कशी झाड आहे ही?
ही वय ही तुला माहित नाही काय?
हा अं, सांगा की पण.
अगं ह्याला आळू म्हणतेत.
आळूची पानं का?
हा, हो, ही आळूची पान आहेत.
लय मोठ्याला झालीत. किती मोठा झाली
मग आता मोठाली मोठाली होतच असते.
केळ्याच्या पानावाने.
हा, ही काही आता हे
ह्यात काय ही ही वड्या करायच्यात का मग?
व हा आळूच्या वड्या असतात ह्याच्यात बघ, जवळ करते.
हा हा गावरान बाबा ही म्हणायचं आळू.
ही काय गावरान मग काही देसमाड आहे काय तेव्हा? देसमाड नाही, ही व आळूची पानं म्हणते त्याला.
हा
अहो ही आता ह्याच्या धुवू आपण, चल धुवायचे.
धुवायची का
हा मग काय ते, अगं बाई चल ना.
मग? चांगले लय मोठं इथं.
हा खळा खळा धुवू.
हा का आता?
हा आता हे काय पाण्यात टाकते बघ,
हा
खळा खळा धुवावं लागते पाण्यात. अहो धुवायची, त्याला बेसन पीठ लावावं लागतं,
हा ये आणि मग तर हे करायला लागतात का?
मग तव्यात तळावं लागतात. अहो
स्वच्छ धुवायला लागतं मग रोग राग निघतो.
हा काय रोग आहे काय आहे, हो असं खळा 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 धुवावं लागतं, असं जमावं लागतं तर.
एक लय मोठे पण पान
हा मग आता ठीक आहे,
बारकोली सगळी स्वच्छ धुवायची.
बारीक असते मोठाली असते.
मी काय बारीक काय मोठाली
हा
झाली काय धुवायची
झाली धुवायची, अजून धुते ना.
स्वच्छ पाण्यात एकदा
हा
दोनदा धुवायची ना?
हा हे आहे का?
हो आता मग स्वच्छ धुतली.
हा आता धुवायची ते बघ, चल.
काय धुवून
हा धुवून आणले ते, पण आता हे त्यांना बेसन पीठ लावावं लागतं बघ.
बेसन पीठ का?
हा मग बेसन पीठ लावावं लागतं.
मोठ्या पानाचं बी एकच करायचं का?
हा एकच वडी.
घट लागत असेल बेसन, घट
हा हो का असं भरावं लागते आता.
लय घट केलंय,
मग तसंच असतं, घटच असतं.
पातळ नसेल राहत.
पातळ कसं राहील पानावर? अहो
हा
ते असं करावं लागतं.
असं का?
हा मग त्याला हे का असं भरावं लागतं आता असं.
लगेच दुसरं घ्यायचं.
हा गट झालं तर पाणी टाकावं लागतं.
आणि पातळ झालं तर म्हणून थोडं घटच करायचं.
पातळ बसत नसतं ना या वड्यावर, पानावर कसं बसन?
हा घट झालं तरी पा पातळ करता येतं थोडं, पण पातळ झालं काय करायचं?
हा काय नाही करायचं.
चौकून लावायला लागत असेल.
हा योग चौकून नाही तर काय,
झाले दोन,
त्याला काय भरवायला काय लागतंय.
आता ही तिसरी.
हा
लय लवकर होते पण
करावं लागते पण लवकर होते म्हणजे कशी काय ती मनाने होते का? अहो हा मनाने कसं होईल?
बेसन पीठ बीट घालून. बारकाले हाय तर वाटतं दोन तीन
आहे ना ते आता बारीक झाड ती होत असतात मोठाली.
दुसून द्यायची की पण परत.
हा
सिटीत कशाची ताजी मिळतात,
ती देशाळू येते विकायला,
ती काय ताजीत काय चार पाच दिवसाची
ती अशी हिंडत हिंडत गेलेली आहे.
रोगराई, चार पाच दिवसाची बार आपली ताजी तोडायची.
मग हा मग काय ती अजून आणून लावायची बघ.
एक दोन झाड का?
हा ते आळगच भरलं पाहिजे.
हा बारकीची तर बारकीच वडी होती
हा, मग आता ती मोठी कशी काय
ही जी होईल उलची मोठी.
होती, जसं पान असेल तसं होत असतं. अहो आता एवढा हात धुते माझा, मग काय ते ही कर आता.
हा बेसनाचं वय तळताना दाखवायचेत का?
हा चुलपे चुलीव दावू ना त्यांना.
हा
बघ आता मग आता त्यांना तर तळल्याशी त्या कशा खाऊ वाटत्यान ग.
तळून घेतलं चांगलं लागत असतं.
हा तळून घ्यावं लागते.
बेसन पीठ घालून झालं काय?
मग काय केलं तर भरलंय की पाणी.
अगोदर तेल टाकायला लागत असेल.
मग तेल टाकायचं, तेल तापून द्यायचा तवा. अहो
हा
तसं नाही ना, तेल नसल्यावर तेल नसल्यावर कशा तळत्यान ग.
मग तळायच्या कच्यात राहते.
हा
अगोदर एक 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 तळायला लागत असेल.
आता ही काही असं टाकायच्या बघ.
एका बारी चार बसतात काय?
मग तव्यात बसवाच लागतात का मग म्हणतात
सगळे बसल्या.
सगळ्या बसवाच लागतात कडक आटणी. अहो मग परत तेल वतावं लागतं.
हा, मग वरून
हा ही काय
पलटी बी द्यायला लागत असेल.
आता ही काय पलटी देते.
खाल ना खालचं जळून जाईल, वरचं कच्चं राहील.
कसं कसं करून जमन हे असं करावं लागतं.
लागले की तळायला.
हा मग तळतच असते.
कळ झाली. बघा मित्रांनो, किती मस्त तळल्यात आजीने.
हा मग आता आता तळी दे त्यांना, मग उतरताना दाव आता.
असं का?
हा उतरताना दाव.
आता
अगं मग त्याला काय लागतंय ग?
लय मस्त तळल्यात आजीनी.
हा बघ आता.
आजी वास लय भारी येतोय पण.
अगं मग ते आळूच्या पानमध्ये त्याला म्हण वासलंय भारी येतो, खावल्यावर बघ कसं होतंय तुला.
मग
तुला साळातच नाही जा वाटायची. अहो
हा
अरे बाबा खाऊन चालत जाऊ दे तिला. लय टेस्ट झाले. झोपू नको बरं काय, खाल्ल्यावर झोपशील नाही तर बाई.
जर तिकडं डब्याला बी न्यायचा तुला.
हा नेते ना.
हा डब्याला डब्याला बी नाही जाय का कसे काढले बघा बाबा बाबा बाबा.
हा
आज लय
किती मस्त झाल्यात.
बघ आता.
आज एकच नंबर झालंय का.
आज वड्याच्या पानं भाकरीचा बेत आहे काय?
हा आज आळूचे पाने ची वड्या केल्यात आणि वड्या करून ज्वारीच्या भाकरी खमंग लागते त्याच्याबरोबर टेस्ट.
हम्म.
मग आता
मित्रांना बोलव खायला, मित्रांना म्हणा तुम्ही पण खायला या आणि आपल्या कमेंट मध्ये सांगा कशा झाल्यात मित्रांनो
आळूच्या पाण्याच्या वड्या.
आळूच्या पानाच्या वड्या. आपल्याला कमेंट मध्ये सांगा मित्रांनो कशा झाल्यात.
तुम्ही बी करून बघा.
हा आणि तुम्ही बी करा मित्रांनो, आणि नाही तर आपल्याकडे खायला या मित्रांनो. आता खाताने पण दाखवतो तुम्हाला. ऐका आमची आई भाकरी करायला लागली आता, धपा धपा भाकरी होत्या गावाकडल्या.
जवारच्या भाकऱ्या पांढऱ्या शिपीत.
हा चला हो का, या भावांना जेवायला आता एकच नंबर आहे हो का वड्या केलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतो कसं एक नंबर वड्या झाल्यात मित्रांनो. ठीक आहे, आता एक वडी जर खाल्ली ना तर जॅम होतंय मित्रांनो. आज लय टेस्ट झालंय आज. निकोबाईला बी देतो जरा शिक, शाळेला जायचंय उरकून तिला. तर या भावांना जेवायला या मित्रांनो. ताई अक्का तुम्ही सगळे जेवायला या. आणि आज कमेंटमध्ये कसं झाली वडी, आळूच्या पानाची वडी, ती कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आता हो का जेवायला घेतली ज्वारीची भाकरी खमंग, तुम्हाला दाखवतो सगळे व्यवस्थित.
काय
बाहेर माणसं आले बघ,
वाजणार नाही.
हा लक्ष्मी आले. तर चला मित्रांनो, आपल्याला हे काय जेवताना दाखवतो तुम्हाला. लय मटेरियल घातलंय आज ह्याच्यात, जिरे मिरे वाटून घातले का काय ना, वास खमंग आणतोय, झणझणीत लागतंय. आपल्याला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा व्हिडिओ वाटलाय तुम्हाला आज. आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.